नमस्ते भाऊ, मी आलेलो आहे एअर इंडियाच्या विमानात बसलेलो आहे आत्ता आणि मी चाललो आहे दोह्याला. अ, दोहा म्हणजे अ, कतार या देशाची राजधानी आहे. तिथं जायच्या आधी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ दाखवायचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. तुम्ही बघा आणि ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत इंटरनॅशनल प्रवास केलेला नाही त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे, तेव्हा बघा आणि हा आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मुंबईच्या छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर. ह्या विमानतळावर आमचं स्वागत पावसानेच केलं आणि सगळ्यात पहिलं दर्शन आपल्याला वंदनीय छत्रपती महाराज शिवाजी महाराज यांचं दर्शन झालं. त्यानंतर अ, मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपण आलेलो आहे आणि ही डिझाईन बघा विमानतळाची, एकदम एक नंबर. ह्या डिझाईनचं वेगळं वैशिष्ट्य आहे. सगळं सांगत बसलं तर फार वेळ जाईल, त्याच्यापेक्षा तुम्ही आता डायरेक्ट विमानतळावर चला. मी थोडीशी लाईव्ह कॉमेंट्री करतो. It's here where dreams take flight. काय भारी वा वाक्य बघा हे. आता हे आतली डिझाईन सगळी आणि हे मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, हे सगळं अपंगांसाठी बरं का, समोर जे दिसतंय ते म्हणजे अपंगांसाठी खुर्च्या वगैरे आहेत त्या. त्याच्यानंतर इथं तिकीट काउंटर आहे, तुम्हाला जर जायचं आहे तर इथं पहिले तिकीट काढायचं. त्याच्यानंतर तुमच्या बॅगा इथं टाकल्या जातात, ज्या तुम्हाला तुम्हाला जिथं जायचं तिथं पोहोचल्यावर रोरावर मिळतात. फक्त आपल्या बॅगांवर काहीतरी खून मात्र करून ठेवायची. हे जे दिसतंय ई डी सी ही लाईन आहे, बुकिंग लाईन. तुमच्या तिकीट जिथं मिळणार आहे त्याचं ते नंबर आहे थोडक्यात. आता ही डिझाईन बघा राव, एक नंबर डिझाईन. मला तर ना लय भारी वाटलं ही डिझाईन बघून, खरं सांगतो तुम्हाला. आणि भरपूर वेळ असतो आपल्याला, म्हणजे आपलं विमान यायच्या आधी आपण तिथं दोन तीन तास आधी पोहोचलेलो असतो. त्याच्यामुळे संपूर्ण विमानतळ आहे ना बघून घ्यायचं. इथे ह्या बघा, आधी तुमचं विमान किती वाजता आहे ते सगळं ह्याच्यामध्ये इथं हे असतं. ह्याच्यावर दिलं आंतरराष्ट्रीय प्रस्थान, आंतरराष्ट्रीय प्रस्थान, डोमेस्टिक डिपार्चर म्हणजे भारतातल्या भारतातले. हे बघा आता इथं बार पण आहे. अहो जे नाही ते असतं, फक्त ते खिशाला आपल्याला परवड. हे तर मोबाईल चार्जिंग पॉईंट दिसू राहिलं तुम्हाला, तुम्ही मोबाईल पण तिथं चार्जिंग करू शकता. त्याच्यानंतर हे सगळं आतल्या दृश्य आहे सगळे विमानतळाचे. हे जे खांब आहेत ना हे सगळीकडे तुम्हाला दिसते ना बरं का. आणि त्याच्यासाठी वेगळं म्हणजे हे फेमस आहे आपलं मुंबईचं विमानतळ. ते लोकं आलेले आहेत आणि ही गाडी असती म्हणजे इथले एअर होस्टेस असते, ते चालावं लागतं ना भरपूर, त्याच्यामुळे हे गाडी बिडी असते तिथं. सगळं भारी वातावरण आहे एकदम, म्हणजे फ्रेश वाटतं एकदम सगळं तुम्हाला. आता बघा इथं आहे ना इमिग्रेशन, म्हणजे इथं तुम्हाला सगळं तुमचं चेकिंग बिकिंग होतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा scan each Q R code boarding pass separately, म्हणजे ते स्कॅन बिन करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला आत सोडलं जातं. असं सगळं तिथं आहे. त्याच्यानंतर इथं आतमध्ये गेल्यानंतर आपण थोडंसं सगळं बघून घ्यायचं, कारण काय होतं आपण काय दरवेळेस रोज रोज जात नाही त्याच्यामुळं. आणि हे एस टीसारखं नाही ना, सगळ्या एस ट्या आत लागलेल्या आहेत. इथल्या एस ट्या म्हणजे विमानं बाहेर लागलेले असतात. अयो याचे विमान सुटलं वाटतं बरं का, पळू राहिलं आहे. तर अयो लहान पोरं बी खेळतात विमानतळावर. त्याच्यानंतर आता हे सगळेजणं चाललेत, म्हणजे त्यांचे त्यांचे विमानं पकडायला चाललेले आहेत.
काय कॉल हे बघा ना, डिझाईन काय भारी आहे सगळं, असं एकदम एक नंबर, असं प्रस एकदम प्रसन्न वाटतं एकदम. फक्त तिथं आहे ना लय ग गडबड घोटाळा नाही करायचा, म्हणजे गोंधळ नाही घालायचं, सगळं शांत वातावरण असतं. कारण फॉरेनचे लोकं बी का असते, त्यांना आपलं भारत किती शांत आहे हे इथं दाखवायला पाहिजे ना. शॉप अँड विन म्हणजे खरेदी करा आणि जिंका. ही बघा डिझाईन, काय भारी डिझाईन आहे राव, खरंच एक नंबर. आता इथं कोंबडा दिसतो बरं का मला, तुम्हाला दिसतो का बघा बरं कोंबडा, मला दिसू राहिला. अरे एकच नंबर, वा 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 वा. त्याच्यानंतर हे दारूच्या बाटल्या, शॉप अँड विन, खरेदी करा आणि जिंका. आता हे इथले कर्मचारी दिसू राहिले टोपी बिपी घातलेले. आणि हे असे वेगवेगळे ब्रँडचे तुम्हाला तिथं परफ्यूम सगळं भारी भारी दिसायला एकदम. फक्त ते खिशा, आता हे बघा, हे अरबी लोक होते. एंड सीझन सेल, काय डिझाईन केलेलं आहे सगळं असंच आहे बरं का, प्रत्यक्ष डोळ्याने बघायला अजून भारी वाटतं. हे लाल केस म्हणजे हे फॉरेनर. त्याच्यानंतर इथली ही डिझाईन बघा, एक नंबर, सगळं भारी वाटतं बघायला असं. प्रत्येकाने आहे ना इथे ती सोय नाही मला वाटतं बरं का, की नुसतं पास काढून विमानतळ बघायची, मला माहीत नाही नेमकं काय आहे ते. हे बघा आतले डिझाईन म्हणजे ज्वेलरी, व्हिक्टोरियाज सिक्रेट. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मॉन्ट ब्लँक, काय काय माहिती बा. आता हे हे काय अबा बाबा, हे स्मोकिंग एरिया दिसतो बरं का यांचं ह्यो, कारण सगळेजण आतमध्ये असं हे गपचूप काढलेलं व्हिडिओ आहे. ठेवावं का नाही हा एक प्रश्नच आहे, पण नको. सांगायचा मुद्दा असा आहे की इथं तुम्हाला स्मोकिंग म्हणजे धूम्रपान करायला परवानगी नाही आहे, पण जी आहे ती फक्त अशी, अरे नको नको. हा हे बघा ते कसलं भारी आहे, याचं वरचं छताचं डिझाईन बघा ना राव, क्या बात आहे, क्या बात आहे, एकच नंबर, एक नंबर. मी तर लय खुश झालो भाऊ. Hide and sign, hide sign, sorry hide sign आहे. इथं फोन बिन चालू आहे सध्या, विमानात बसल्यावर फोन बंद होते. इथं पुढं बघू काय आहे ते. ईशा, हां हे सद्गुरू जे आहे ना ते मातीबद्दल त्यांची मोहीम चालू असते, ती माती वाचवा त्यांचे भारी येते. तिथं तुम्हाला हे आपले भगवान महादेव यांचं भारी एकदम हे दिसतंय. आणि हे सद्गुरू, आता इथं ती त्यांचं स्टॉल आहे, तिथं विकायला ठेवलेल्या वस्तू आहेत या सगळ्या. हे महाग असतं सगळं. इथं एक काम करायचं, इथं बघून घ्यायचं आणि आपल्या बाहेरच्या मार्केटला आलं की खरेदी करायचं. काहीच्या काही किमती असतात ते, ते आपल्याला परवडत नाही ते, त्याच्यामुळे बघायचा आनंद घ्यायचा. दुसरी गोष्ट, तिथं ठेवलेलं लय भारी असतं, जे तुम्हाला बाहेरच्या मार्केटला बघायला मिळणार नाही ते इथं बघायला मिळतं. आता हे बघा, ही कसली डिझाईन आहे बा फरशीवर. अरे हे असं आहे, हे बघा वरती चाललं आहे बघा ते कॅमेरा. हां बिबा, हे एंड सीझन सेल म्हणजे इथं डिझाईन केलेली, डिझाईन दुसरं काय नाही, पण भारी आहे ना. बघा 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 काय भारी दिसतंय, वा एकच नंबर. क्रॉसवर्ड म्हणजे इथं सगळे पुस्तकं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला तुम्ही जे बाहेरच्या मार्केटला पुस्तकं बघायला मिळणार नाही ते तुम्हाला इथं पाहायला मिळतील. त्याच्यामुळं सगळे तुम्हाला जे आवड आहे ना ज्या गोष्टीची ते तुम्हाला इथं डीपमध्ये पाहायला मिळेल. इथं बघा ना सगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत. ते शक्यतो जास्त करून इंग्लिश पुस्तकं असतात, कारण प्रवासी जो असतो त्याला इंग्लिश जास्त येत असतं आपल्यापेक्षा. पुस्तकाची किमती तेवढ्याच असतात म्हणा, कारण ते प्रिंटेड असते तिथं. आता हे काय मेरी किताब, क्या भारी बघा ते, काय भारी, वा. आनंद काहीतरी नाव आहे बरं का, आनंद प्रकाश. हे बुक मार्क आहेत सगळे, म्हणजे पुस्तक वाचून झाल्यावर पु-, पान दडपायचं नाही, हे ठेवायचं त्याच्यामध्ये, असं आहे ते. आणि हे अरे वा, मानाचा मुजरा छत्रपती शिवाजी महाराज इथल्या बुक शेल्फमध्ये आहे, इथल्या बुक या स्टॉलवर आहेत. काय नाव आहे? चॅलेंजिंग डेस्टिनी, वाह क्या बात आहे. त्याच्यानंतर आमिष आयडॉल्स, ह्याचं गणपतीचं चित्र आहे, I am Gita, अरे वा. त्याच्यानंतर बग बिग बुल, बरं, थिंक लाईक ए मॉन्क, भारी भारी पुस्तकं असते, तुम्हाला आवड पाहिजे फक्त. फूड कोर्ट म्हणजे ज्याला खाण्याची आवड आहे त्यांनी हे फूड कोर्टवर जायचं. पण तिथं कॉफी मिळते अडीचशे रुपयाला, समोसा मिळतो तीनशे ऐंशी रुपयाला, वडापाव अडीचशे तीनशे रुपयाला असतो. त्याच्यामुळं ते बघूनच भूक आपली निघून जाते. हे महाराज बसले आपलं स्वागताला, बघून घ्या त्याला काय. म्हणजे हे सगळा व्हिडिओ करायचा उद्देश एवढाच आहे की बाबा कोणाला जमतं नाही जमतं त्यांनी आपलं हे व्हिडिओ बघून शांती मानायची, म्हणजे दुधाची ताण ताकावर भागवायची. मी तर जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतो याच्यामध्ये, तुम्ही फक्त जास्तीत जास्त बघा. आणि हा हे ना एक काम करत नाही राव तुम्ही, कुणीच आहे ना चॅनल सबस्क्राईब करायला हे करत नाही, तरी पण झाले सबस्क्रायबर आपले पंच्याहत्तर हजार, पण एक लाख नाही झाले ना अजून. तेव्हा तुम्ही सबस्क्राईब करा, पुढं पाठवा, म्हणजे आपले नगरी नगरी सगळ्या साता समुद्रापार जाईन ना. मी एकटा किती मेहनत घेणार हो, हे चॅनल तुमचं आहे, तुम्ही वाढवायला पाहिजे. बघा बा तुम्हाला काय वाटतं ते. हे बघा एक नंबर, पन्नास टक्के काहीतरी सूट आहे गाड्याचं आहे शेज, काय ड्युटी फ्री पण आहे तिथं काहीतरी, म्हणजे तुम्हाला टॅक्स लागत नाही असं काहीतरी आहे. त्याच्यानंतर हे काय आहे, हा एक नंबर आहे, घोडे बघा, घोडे घोडा, अरे वा क्या बात आहे. शहाजीला काहीतरी लिहिलं आहे, मस्त आहे, एकच नंबर आहे सगळं आहे ना. तुमचा वेळ, तुम्हाला जे दोन तीन तास घालवायचे असतात ना ते पुरत नाही सगळं जर विमानतळ पाहायचं म्हणलं तर, खरंच नाही पुरत. तुमचे पाय दुखायला लागते शेवटी, आणि तुम्ही तुमच्या सीटवर जाऊन बसता. वाह गणपती महाराज, आणि इथं वा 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 राम श्रीराम जय श्रीराम. तर हे सगळं लक्ष्मण सीता, अजून बजरंगबली, इथं गणपती. त्याच्यानंतर हे बघा हे गणपती महाराज, वा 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 वा, काय बघण्यासारखं आहे बरं का, खरंच एक नंबर. हे काय करू राहिले? अरे हे पप्पी घेऊन राहिले, हा हे घोडे, रथ आहे रथ, वा वा. हे जे आहे ना हे सगळं कसले कसले प्रतीक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीचे तिथलं ते आहे ना, ते सांगतात सगळं आपल्याला. त्याच्यानंतर इथं चालत होतो तर हे हे दिसलं सगळं मला, जे मला दिसलं ते तुम्हाला दाखवतोय. इथं बॅगाचं काउंटर आहे, म्हणजे बॅगा तुम्हाला जे घ्यायच्या असेल तर नाही परवडतो तिथे घ्यायला काही. आता हे बघा, हे आहे आपले चिवडे बिवडे, भिकाजीचा स्टॉल आहे हो. हां, हे फक्त काय करा, तुम्हाला जर काहीच परवडलं नाही तर हे इथं या, इथं हे दोन वस्तू मी घेतलेले आहेत हो का, या भिकाजी आणि ते वरचं आहे ते शेंगदाण्याचं आहे, परवडण्यासारखं तेवढं दिसलं मला, दुसरं काय नाही करत आहे. आणि हे बाकीचं हे आपलं मोठे पुढे आहेत, पण हे परवडण्यासारखे आहेत निदान, बाकी काहीच परवडण्यासारखं नाही आपल्याला.
तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा विमानतळ मन लावून बघून घ्या. माझी अशी इच्छा आहे तीव्र की तुम्ही विमानतळ बघावा, नाही का. आता तुम्हाला मी काय करतो, ह्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाची थोडक्यात माहिती देतो. ती माहिती ऐकता ऐकता तुम्ही विमानतळ बी बघून घ्या. हा जे विमानतळ आहे, हे जे विमानतळ आहे हे पहिले sahara विमानतळ म्हणून ओळखलं जायचं. म्हणजे आणि याचा जवळपास एरिया जो आहे ना तो आहे अठराशे पन्नास एकर, म्हणजे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ इथं आहे. आणि मुंबईतल्या अंधेरी रेल्वे स्टेशनपासून हा सगळ्यात जवळचा आहे. ह्यो विमानतळ म्हणजे हे विमानतळ भारतातल्या आणि दक्षिण आशियातल्या प्रवासी वाहतुकीच्या संदर्भात सगळ्यात बिझी विमानतळ आहे. त्याच्यामुळं ह्याला भारतीय उपखंडाचं प्रवेशद्वार बी म्हटलं जातं. इथं दोन टर्मिनल आहेत. टर्मिनल वन जे ते राष्ट्रीय उड्डाणासाठी म्हणजे इन डोमेस्टिक आपण ज्याला म्हणतो, आणि टर्मिनल दोन जे ते इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि काही डोमेस्टिक पण त्याच्यामध्ये होते, म्हणजे आतल्या आत. इथं जवळपास आहे ना सातशे ऐंशी प्रोफेशनल उड्डाणं होतात म्हणजे विमानांची, आणि जवळपास तीन कोटी पंच्याहत्तर लाख प्रवासी ह्या विमानतळावरून प्रवास करतात. त्याच्या आकड्यामध्ये पुढं मागं होत असतं, हे तर काय लगेच असं शिक्का नाही बसलेला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इथून आहे ना जवळजवळ शेहेचाळीस आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांचे विमानं उडतात. त्याच्यामध्ये Go First, SpiceJet, Indigo Airlines, Vistara, Air Asia, Air India ह्या कंपन्याचे इथून फ्लाईट असतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जे इंटरनॅशनल विमानं असतात म्हणजे जिथं तुम्हाला बाहेर देशाला जायचं ते शक्यतो रात्री दहा नंतर त्यांचा टायमिंग असतो. बघा ना तिथलं काय वातावरण आहे. फक्त एवढंच आहे की शक्यतो आहे ना तुम्ही रात्रीच्या वेळेस गेले ना तर हे एवढं सगळं लाईटिंग बिटिंग व्यवस्थित भारी दिसतं. म्हणजे इतर वेळेला पण सकाळी दुपारी तिथं लाईटिंग चालू असतेच, नसतं असं काही नाही, पण रात्री ते विमानतळ बघायची माझ्या काही वेगळीच राव. हां, आता हे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं सेक्शन, कारण तुम्हाला तुमच्या बॅगमध्ये हे ते आणता येत नाही. त्याच्यानंतर इथं जी ही जी क्वांटिटी आहे हे काय आहे हे सांगायला नको. हे दारूच्या बाटल्या आहेत मराठी भाषेत, तर इथं पन्नास एम एलपासून ह्या बाटल्या मिळतात बरं का. चला आता आपण चाललो आहे आपल्या बोर्डिंग गेटपाशी, जिथून आपल्याला आपलं विमान पकडायचं आहे. त्याच्या आधी थोडक्यात अजून जेवढं माहिती मिळते तेवढी माहिती तुम्हाला सांगतो. आता याचा जर इतिहास थोडासा बघायचं म्हणलं ना तर मुंबईत सा आधी जुहू विमानतळ हा एकच प्रवासी विमानतळ होतं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळेस मुंबईला मोठं विमानतळ बांधायचा ठरलं गेलं आणि त्याच्यानंतर मग जुहूचं विमानतळ समुद्राला खेटून असल्यामुळं तिथं काय व्हायचं, कायम ते मौसम की वजह से अपने विमान को लेट हो रहा है असं व्हायचं. त्याच्यामुळं मग नंतर हे विमानतळ santacruz आणि विलेपार्ले ह्या उपनगरांच्या दरम्यान बांधलं आणि त्याला नाव मात्र santacruz विमानतळ देण्यात आलं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये याचं बांधकाम झालं. त्याच्यानंतर जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये एअर इंडियानी पहिलं प्रवासी उड्डाण लंडनला केलं.
आता तुम्हाला सांगतो, एक्क्याऐंशीमध्ये सांताक्रूजच्या पूर्वेला sahara गावाजवळ एक नवीन टर्मिनल बांधण्यात आलं आणि ह्या आंतरराष्ट्रीय तिथून उड्डाणाला सुरुवात झाली आणि जुनं टर्मिनल आता कार्गो टर्मिनल म्हणून ओळखलं जातं. तर अजून भरपूर आहे सांगण्यासारखं बरं का. पण आपलं बोर्डिंग गेट जे आहे, म्हणजे जिथून आपल्याला विमानात बसायचं आहे ते आता जवळ येत चाललेलं आहे, त्याच्यामुळे आपण थोडं तिकडं लक्ष देऊ. नाही तर मी तुम्हाला सांगायच्या नादात माझं विमान सुटायचं आणि तिथंच बसून राहावं लागायचं मला. एक तर त्या विमानतळावर बाहेर जायचं, जे बाहेर गेल्यानंतर परत आत येता येत नाही, म्हणजे एस टीसारखं नाही ना, एस टी लागली की आपले चालले घरी, तसं नाही विषय. तर मी आता बोर्डिंग गेटपाशी आलेलो आहे आणि ह्या बोर्डिंग गेटला जे खिडक्या असतात, जे काचा असतात, त्याच्यातून तुम्हाला पलीकडचं दृश्य दिसू राहिलं. पाऊस असल्यामुळं पावसाचं पाणी त्या काचांवर आहे, पलीकडं विमानं उभे येतं आणि आता त्यातलं कोणतं विमान आपलं आहे हे आपल्याला काचातून कळत नाही. आपण जेव्हा आतमध्ये एंट्री करतो तेव्हाच आपल्याला कळतं की आपण आता विमानाकडे चाललेलो आहे. ते सगळं तुम्हाला दाखवतो, तुम्ही आहे ना बघत राहा. तुम्हाला मी मी विमानात बसेपर्यंत सगळं दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आता बघा, हे आहे ना जिथून विमानातून आत जायचं आहे, म्हणजे विमानातून नाही, ज्या विमानातून आत जायचं आहे तिथं त्याचं गेट असतं, त्या त्या विमानाचं वेगळं वेगळं, त्या गेटच्या बाहेर आपण बसतो. तर इथं हे का दाखवलं तुम्हाला, हिथली वरची बघा नाही काय वा वा काय डेकोरेशन आहे, एक नंबर. हे आपल्याला पाहायला नाही मिळणार म्हणून तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. काय होतं आपल्याला ते फुकट मिळालं किंमत नसते त्याची. बरं आता हे जे आहे ना इथून आपल्याला विमानात सोडलं जाणार आहे. हे बघा, हे जाऊ राहिले आतमध्ये, तर हे जे जाऊ राहिले ना हे विमानात चाललेले आहेत, पण ते लगेच विमानात नाही. तर विमानात जाताना तुम्हाला आधी ह्या रस्त्याने जावं लागतं. त्या बघा आता खाली गालीच्या बिलीच्या असतो, साईडनी हे असं दिसत असतं, साईडला तुमच्या विमानं दिसतात, दोन्ही साईडला दोन्हीकडून विमानं दिसतात. कारण हे ना विमानाला जोडणारा बोगदा येतो. तुम्ही जर नीट उभं उभे राहिले विमानतळावर तर एक अशी मोठा चौकोनी पाईप त्या विमानाला जोडला जातो, तो ह्यो पाईप आहे. त्या पाईपातून आपण चौकोनी पाईपातून चाललो आहे आपण विमानतळा विमानामध्ये. तेव्हा हे पण बघून घ्या, आहे का नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा विमानात बसता तेव्हा तुम्हाला हे नवीन नवीन असं काय दिसणार नाही की आपण नेमकं कुठं चाललो आहे बुवा, काय भानगड आहे बुवा, हे काय तुम्हाला वाटणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही नगरी नगरीचे धन्यवाद द्या. अहो मी विमानतळ बघायचं सोडून तुम्हाला विमानतळ दाखवू राहिलो राव, आणि तुम्ही सबस्क्राईब बी करा चॅनल. हो का, हे बोगदा दिसतो तुम्हाला, ह्यो जोडला गेला तिथं पुढं विमानात चाललेला आहे तो. बघा आता आपलं विमान आलं आहे, साईडला हे विमान आहे आपलं, ह्याच विमानात मी बसणार आहे. हे बघा, हे विमानाचं गेट आहे आतमध्ये, विमानाचं दार, जसं एस टीचं दार आहे तसं हे विमानाचं दार आहे, ते आपल्याला दिसू राहिलं. हे बघा, हे आपलं स्वागत करायला तिथं उभे आहेत ते. हे बघा ते स्वागत करू राहिले आपले. हे मी प्रत्यक्ष विमानात जाऊ राहिलो भाऊ, बघून घ्या. अरे काय यार, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, परत परत सांगतो तुम्हाला मी. आता हे प्रत्यक्ष विमानातलं दृश्य आहे भाऊ, गे आहे कुठं? हे बघा आपापल्या जागा बघू राहिले सगळेजण. अरे हे असं कोण तुम्हाला दाखवीन का, ते बी फुकट.
तेव्हा बघून घ्या आणि पुढं कधीतरी योग आला तर विमानात बसा, नाही का. आणि हा ह्यो विमान प्रवास म्हणजे हे विमानतळ प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष विमानातली अनाऊन्समेंट ऐकवतो बरं का, नीट ऐका.
In the meanwhile, please sit back, relax, and enjoy the service. And I shall get back to you once we settle and cruise with further details, or if there is any significant delay.
बरं, मुंबई विमानतळ तुम्ही बघितलं. आता मी इथून जाणार आहे कतारमधल्या दोह्याला. दोहा म्हणजे कतारची राजधानी. तिथले सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. हा, पण त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल आधी सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला रे टाकला की सगळ्यात आधी तुम्हाला कळन. आणि तुम्हाला जर कतारची रोड बीड बघायची असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. चला परत भेटा नगरी नगरी. नगरी नगरी यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.